नमस्कार मित्रांनो, कोकणी म्हारक्याच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे की अ, कोकणातली पोरं पत्त्यांनी बियाणे कसं खेळतात. म्हणजे it's not जुगार, कारण जुगार ते पैशाने वर खेळतात. तर हे जस्ट आम्ही अ, मजा मस्ती म्हणून खेळतो, म्हणजे अ, त्याच टाईपचा असतो, बट बिया पैशाच्या जागी आम्ही बिया खेळतो, कारण की कोकणात बिया म्हणजे बोले तो
याच्यापेक्षा कमी नाही.
हां पैशापेक्षा कमी नाही. एक्झॅक्ट. अरे यार काय बोललायस यार, एक्झॅक्टली. म्हणजे बियांचं महत्त्व खूप आहे कोकणात. तर आम्ही स्पॉटवरती आता आलेलो आहोत, तर पुढे बघाच.
आणि एक डायलॉग दोन.
नको, चला चला चला, आधी उघडा मेलो कवाडी. आता आम्ही घराकडे आम्हाला शे- एक घरा घराकडे काय हकलपट्टी करतात ना बियाण खेळायला. कवाडी बंद करून घे. ए ऋषी पांड्या, गावाकडे घराकडे का नाही खेळत तुम्ही रे?
घराकडे जी मजा इथे नेचर मध्ये, त्या बिया पण जवळ आहेत ना.
अरे हवा पण खतरनाक सुटले रे. बिया म्हणजे बिया संपल्या गेले की तिथं लगेच रानात जायचं काय? अच्छा, आणि वाड्यात चला मी वाड्यात कोण कोण आहे बघूया जरा.
ते पोंजवायचे नाही तर आज कचरा काढ वाढला आला
आईचा घो, काय जमाना आलाय वाड्याला लोक.
अरे शेण चोरतात. चोरतात माणसं.
आईच्या गावात भारी रे. आता तुम्ही बघितलं आहात की वाड्याला लॉक लावलाय, चक्क वाड्याला लॉक लावलाय.
डबल लागत खाली करत नाही.
का तर शेण चोरतात भाई, शेणाची एवढी डिमांड वाढली आहे. आणि एक्झॅक्टली तुम्हाला माहिती असेल की शेणा म्हणजे आजकाल आजकाल गुरं कोण हे करत नाही. चला आपलं जाऊ दे, तो कंटेंट नाही आहे. कंटेंट आपला आहे कोकणात बियाणी कसं खेळतात. Gaurav, why are you लपिंग चुपिंग? आता खेळताना तर व्हिडिओ काढणारच आहे मी. तर आता आम्ही आता डाव मांडतो इथे.
अरे चलता
तर बघा पूर्ण बियाणी कसं खेळतो कोकणातली पोरं वगैरे, आणि किती बिया बन म्हणून बन वगैरे काय असतं, चाळी वगैरे. आता तुम्ही ब खेळ खेळत असाल ह्याच्यावरती, म्हणजे ब्लाइंड गेम वगैरे वगैरे काय ऑनलाईन खेळतो ना आपण तसे, बट इथं रिअल डाव मांडू आपण. ह्याच्यामध्ये येणारी मजा मस्ती, डायलॉगबाजी बघा, तुम्हाला दाखवतो जसं पॉसिबल आहे तसं.
हरायला बियाकडे असते आपल्या
नमस्कार मित्रांनो, जसं ॲडजस्ट होते तसं आता बघा डाव भिऊ.
एवढं
ठीक आहे, तर चालू करा. पिशवी कोणच्यावर आले? वाटे भांडे वाट. अरे मधुला सोड. कान मेलो टांपा होतोय, जांभळाला पण जायचंय.
टाका आता सुरुवातीला डाव काय
एवढा का त्याला आज बघा डाव फिरतील भरपूर जण आहेत
हे का
संपलं काय?
हात मध्ये एक झालं.
अरे मोबाईल ठेवा ना बाजूला, मेलो. चालू करा.
काढ हात चालू काढ तो
नाही संपले.
हम्म, लावला
पहिला डाव आहे का?
पहिला डावा मेला.
त्याला लावू नको. त्याचा कोण लावणार?
लावली आम्ही,
बबलू तर नाही लावलाय.
लावला मी.
कुठं आहे?
अरे हाता लागला ना.
हे सुरुवात केली बाद झाला होता.
नाही मला पाहिजे, मला बिया दे मेलो.
या बबलू
थोडा बिया दे.
मला बोल ना,
बोल ना, उठवत होते गाड्या पण. अरे अजून घे, अरे अजून एवढं सगळं अजून घे.
जाड्याडी बिया रे मेलो. हा अजून घेऊ आणि सांग ना, नाही तरवतो तुला.
घे ना
हा
मला बोल.
ते काय मध्ये तिघा इकडनं
त्याच्यावर तुझ्या पुढे मागू नको आता.
तुझ्यात का त्याच्यात?
त्याच्या
सगळ्यांकडे थोड्या थोड्या मुंबई करे मी मेलो काय रे भांड्या बरोबर ना.
आज बन ए.
पाच मेला दोन बन
पाच बन ठेव.
बन म्हणजे ब्लाइंड. ओके
हे?
बरोबर. तीन चार पाच छे सात शू.
सात जण आहेत. पाच बन.
बा- बघू का नको मी आता मग बघतो बाबा मी.
एका बाच्यावर पाप होता तर असं आता.
ओ ओ my God, camera दिसत आयच्या काय पानाला ते दोन आले होते.
दिसलं काय
अठ्ठा नववा बघ, अठ्ठा दस्ता आला होता.
याला याला पहिला डाव घेता मी.
अठ्ठा बदाम दस्ता. बट इथे आहे ना एक तर नववा आला असता ना बदाम नववा सगळ्यांना उठवले असते सगळ्यांना.
गेला गेला तर इज्जतचा सवाल.
पाकी झाली असते पाकी, कलर प्लस राऊंड पाकी.
स्टार्टिंगलाच बघा काय होतंय आता पाहू शकता.
बघून आलाय.
काय?
क्रेझी क्रेझी.
पहिल्या डाव मध्ये
काय सत्य होते गरकाटल्या होते गरकाटल्या सत्य सेवन आणि त्याला होता राऊंड अठ्ठा नववा दस्ता.
कलरला कशा कलरला कशाला शो दे.
मला पण अठ्ठा नववा दस्ता आला असता.
डाव
दोन बियांचा डाव लावतो आम्ही. सो या दोन बिया डाव.
आणि दोन बॉल. हो.
ज्याची पिशी असते ना त्याच्या पुढचा पण लावतो. जसे आता कनूची पिशी आहे, पिशी म्हणजे वाटप वगैरे थोडं डीपली सांगतो because मला सवय आहे. तर ह्याची बन पाळी आहे, हा पिसतोय ठीक आहे. तर आता ह्याने बन टाकले, मी सुद्धा बन ठेवू शकतो. बन म्हणजे ब्लाइंड. साहिल तू गॉगल लावून काही दिसत नाही तिथं कॅमेऱ्यात. हा आता दिसला, आता दिसला. सात सात आहेत. तीन चार पाच छे सात. बघून येतो मी because आपल्याकडे बिया ना भाड्याचे बिया घेतले. एक एक पत्ता एक पत्ता. अरे यार ए पॅक आम्ही एक्का आला होता, धुरी आली होती, तिरी आली असती आणि चटणी झाली असती चटणी.
असं येतच नाही.
It's a another type of top type of round.
परत मी दहा आला.
Me pack झाला. हा हा पत्ता आहे ना का काय?
चार आठ नऊ दहा.
पाच बन कोण टाकलाय?
हा पॅक आलाय ना.
कर्माचा बोल ना.
दोन बन आहे.
पाचची झाली कर्मा बास. पाचची आली रे.
पाचवी झाली का?
नाही एवढे नाही.
नाही.
किती आलं? एक एक दोन तीन चार पाच सहा सात. सात बरोबर आहे.
बघून कोण आलाय?
मे
आकाश बघून आलाय. हा रे ह्याचा पण हा नाही तर फस झाली असती.
बादशाह बादशाह पण नाही. दोन दोन्ही साईडनी.
बघितलास आता घे- नेली सगळ्यांना.
आयुष्य पॅक काय रे, सर्व पॅक झालं.
मग
आता बघूया आकाशचा पत्ता काय होता. दोन सत्यावर आता नऊ होतो दोन जोड वरती नेला.
नशीब
आणि तू काय आला तिर्या ओके नववे जोडीवरती नेले आकाशने.
तिर्या चालत नाही रे त्यांची बघितलं बन मध्ये खेळायला पाहिजे होतास तू.
शॉपर
हे दोन डाव आणि दोन बन because त्याची पिशवी म्हटलं होती माझ्यावरती बन पाळी आले. हे डाव लावतात ना सर्व मेलो बघा.
ती बघितली.
आता बन मी आहे म्हणजे आता मला येणार. आता आपल्याला पत्ता आलेला आहे बघूया. पॅक आहे बाई.
कोणची बॅटिंग आहे?
झाला घे.
काय ए, मग झालं घे हो.
घे.
अरे यार मला काहीच नव्हता तरी पण दोन एक एका स्टॉप काय मी याला.
एकाच डाव.
हा दोन डाव पंजाबी कोणत्या आहेत त्या. आणि आपल्याला हा डाव आलेला आहे दोन एक्केच्या ह्याच्यावरती.
म्हणजे मला वाटतं दोन दोन डाव लावत कशा लावले.
पिशी माझीच होती नाही. तर आता डाव लावलेत आता मी.
आपण पिशी घ्यायची ना आपल्याला डाव घ्यायचा.
किती किती
आता पिशी आहे
ए, जुरेल किती नंबरला येतो?
पण आहे कोण?
आकाशची पिशी आहे.
जास्त पिसायचा नाही.
स- हम्म चला.
दोन थापड्या आणि चला चल काढ. काय?
ओपनर कोण असतं त्यांचा?
एक
सनसानी यशस्वी ना.
ह्याच्यावर डिव्हिस कोड पण असतो, म्हणजे जसं की मी आता काटले पत्ते आणि सर्व जो वाटतोय ते सर्व एक्झॅक्ट ॲक्युरेट पुरले तुला सर्वांना, त्या डिव्हिस म्हणतात. मग चार चार पत्ते वाटायचे, त्याच्या पुढे दोन दोन पत्ते वाटायचे, त्यानंतर एक एक, एकामध्ये तुरूप वगैरे असतो.
नाही
आता आपण बघूया आपले पत्ते.
देते इकडे.
अं, काय नाही रा मागे.
झालं.
ए अरे डिव्हिस खतरनाक खतरनाक.
चार पत्ते नाही आता.
आता चार पत्ते, आता मजा ना. आता डिव्हिस कोड झालेला आहे, म्हणजे एक्झॅक्ट पुरलेलेच पत्ते.
वन वाचलं.
त्याच्यानंतर चार, त्याच्यानंतर
वन वाचलं मध्ये.
काढण्याची पद्धत पण शिकून घ्या माझ्याकडे.
तीन, त्याच्यानंतर दोन, नंतर एक. हा पूर्ण सीन तुम्हाला दाखवतो, मजा येणार आहे. पॅक झाला असं आहे ऋषी, ऋषी पॅक झालाय. कनू होय नाही होय नाही करतोय, हुलीवर आहे हुलीवर आहे.
दोन नाही. दोन ना?
चार.
चार चार. मला दोनचा डाव असतो.
दोन कुठले टाकतोस तू? मी आलो चार.
चारचा वाटला काय?
तू बघतलास कधी पत्ता
मी तर गपचीप बघतो.
यार? एका पत्त्याने मार खातो यार. ए माझा डाव लाव, ए माझा डाव लाव, ए मेलो डबल डाव लावतो उगाई. आकाशने मग लावला आणि हार्दिक गौरव पण लावतोय.
सूर्यफूल टाकला.
अरे काय रे, आपलेच बिया आपणच लुटाय बघता. चार पत्त्यांचा डाव होता, पण ह्यांनी झोल केली मेल्याने तीन तीन वाटले, सो परत वाटाय गेलेत. सो आता बघूया चार पानामध्ये काय येतो आपल्याला. डीबी स्कूट मेला झाला नाही एकदा, अजून किती वेळा करायचं? चार पानात पण डीबी स्कूट करायचा. एक पत्ता उरला. ए पांड्या बन बन बी नाही ना, बंद नसतात देवाच्या ह्याच्यात, चार पाण्यात बंद नसतात ठेवायचा. तू आला चार पाण्यात टाकू द्याला, हुलाहुल करू नका, याला टाकू दे पहिलं, त्याच्यानंतर पुढच्याने बघा काय तो. काय नाही गौरव, काय नाही काय नाही देव मला तर मी पण बघतो चार.
कुठलंच नाही. आत्ता नाव तसा पण नाही, छाताचा ताटा पण नाही.
ट्रेन बरं कितीला आहे? घ्या पुढे घ्या.
अरे काय चौक काय नाही पत्ता काहीच नाही तुम्हाला पण पॅक रे मी पण.
चारला ये. मेथी सणाच्या नंतर येईल चारला.
साई ए आका काहीतरी चालेल त्याचं काय नसेल हे, नाही तर जायचं ठेवायला असं कोणालाच काय नाही. आणि ए थांब ए थांब ए आकाश, अरे कोण नाही तिकडे? नाही पांड्या आलाय ना, पांड्या आलाय, मग पॅक कर मग.
आलाय. चल मी चार. ऋषी या चल.
पांड्या नाही शो देणार कारण तो खर शो कलर आहे.
बीएड होतच ना. कलर आहे.
चल न्याला न्याला पांड्याला उचलून.
बॉक्स रे.
चार पाणी केलं.
आता ए डावटाक पांड्या नाही लावलायस, मोज मोज सात, हा तीन, हा हा पाच, सहा.
हा बस साधा. दोन चार पाच.
मग याच्या गंडवायला बघतो, डाव लाव पहिला. एक एकच पत्ता, एक एक पत्ता.
तुरुप फोड तुरुप फोड तू.
तुरुप फोड, कनू फोड, तू कसा ओ आता नाव इस्पिक गुलाम, इस्पिक इस्पिक गुलाम.
माझा कुठला आहे काय
ठीक आहे चालेल.
दाखव.
आता मग बघूया पत्ता काय आपला.
मॅच लावा.
काही डाव बी येत नाही तर कुठल्या देवाचं नाव घ्यायचं रे. वाड्याकडे मस्त बियाणी खेळतोय, इकडे मस्त हवा सुटले बघा, तुम्हाला कळत असेल हवा किती सुटली ती.
पहिल्या डावाला
डीबी झाला. आई शपथ.
या वाट वाट आहे, इथे शिनके आहेत दोन, ही फाटी वगैरे ठेवली आहेत.
आपले
आणि हार्दिकचा वाडा.
काय
हे काय आलं रे? थांब थांब, माझा थांब थांब माझा पत्ता थांब, मी थांब.
पाठवले बाप्पाला मी माग. गौरवचा हात लागला म्हणजे दुष्परिणाम आहेत.
मला त्रास लागला म्हणजे.
पत्ता आलाय का नाही बघूया. हा
का?
हो थांब थांब, आईचा हो थांब थांब, ब्लर दिसतोय, थांब हा. ए बाय पक्का पक्का झालो मी. थांब थांब थांब. किती टाकू किती टाकू किती टाकू किती टाकू किती टाकू ए किती टाकू?
माझा हात लागलाय.
हे मेलं नाही हे सिरियस आता टाकू. ए आर्यन पांड्या सिरियसली किती टाकू? हा थांब नाही नाही येतो पत्ता.
मी मी आता विकत घेतोय. उडवणार आहे ह्याला.
किती टाकू? चार. एक दोन तीन चार. चल घे चार आलो. भ्यायचो, आता सगळं खदलवतोय बघा ना.
माझा हात लागलाय.
ऍक्टिंग ऍक्टिंग बघा, ऍक्टिंग बघा.
एक
अरे कोणतरी येणार आहे मेंचू. ए ए प्लीज अरे येणार.
नेली असती.
ऍक्टिंग करते ना बघूया मुद्दाम म्हणजे घाबरव काय नाही येणार.
आला बी साहिल.
आईचा खो साहिल आला रे. बट साहिलला मी पा मारतो रे. पॅक साहिल क- चार ना घे.
कनू आलाय, कनू सिरियस आलाय.
एक दोन तीन चार पाच.
हे करू जाडे जाडे बी आहेत.
ए एक एकनी वाढवली चाली, पाच झाल्या.
ओली इकडं करूला घाबरून बसला.
पाच. एक दोन तीन चार पाच सहा आणि या सात. सात शू सी आर सेवन.
I शपथ, घाबरत बसला.
रावण आहे.
सो कोणी दिला नाही?
शो द्यायचा आता शो मातला.
नाही. अरे शू बोललो. ए, चल ए, चल ठीक आहे ठीक आहे, आपण नको. माझा राऊंड आहे, मोठा राऊंड आहे माझा. चटणी आहे, चटणी आहे, चटणी आहे
काय आहे?
हो. माझा हात लागलाय बघितलास?
यार.
वाचल्या.
अरे मी सो नाही बोललो, शू बोललो. क्रिस्टियानो लपडा झाला यार. क्रिस्टिनो क्रिस्टियानो बोले
अजून भेटले असते. अजून भेटले असते. नवा असा बोलतो आता.
भेटले ते होय.
नवाज असा उठवता होता यार. पण क्रिस्टियानोला भेंचो त्याच्यानं वसूल करणार मी त्याच्याकडनं.
भेटले असते ना अजून मजबूत.
तू काय मारला मला?
हा रे सी यार, मी शू केला बट त्याला वाटलं शो केला. शू सर्व माझ्या बिया गेल्या रे.
तू कसा करतो?
सी चल जाऊ दे, एनिवे काय हरकत नाही. मला डावायला सुरुवात झाली. आता सगळ्यांना उठवतो एका लाईनीत. हा माझी बन पाळी आहे तो. आता मी पाच बन टाकतोय, ठीक आहे. आता या कोणाला यायचंय त्यांनी दहा घेऊन
पाच बर.
अरे मला मला
आयला ये भी अपना बंदा है, उसने पाच बन. बघूया आता काय होतंय.
पाच.
तू पण पाच.
पाच.
आईच्या गावात म्हणजे आता मोठा डाव होणार आहे.
पाच.
आईचं कनू हा हा आला रे, माराय का आला? आता आम्हाला बघायला लागणार झक मारून. काही थांब थांब गौरव थांब, कनू टाकू आधी.
आ इकडं बॅग होय.
हा इकडे पॅक.
<laughs> कोण पॅक? गौरव ना? हा उलावली येत होता गौरव. दाखव दाखव तू पॅक कसं काय होत होता?
बरोडा दाखवा मला.
क- कनू आला आता. आता मी बघून येतो हा.
हा पॅक असते ना सर्व टाकलं असतं.
आता मागासारखा ब्लर होते मला. आईचा एक पत्ता एक पत्ता. आईची कटकट. हे हात नाही लावता गौरव, हात नाही लावता. सिरियसली हा, सिरियस हात नाही लावायचा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा आलो.
आईचा.
अब मजा आएगा. मैं जो ये अभी शू करे, ये शू करेगा पुन्हा तो शो नहीं समझने का
गेला.
भाई. मैं शू करेगा कोई शो नहीं समझेगा.
चालेल.
शो दे, शो दे.
हे शो भी काय नाही.
तो बी काय नाही, बरोबर आहे. पण शो नाही. हा मी सांगतो का मग. शो नाही. एका शॉपर आलाय.
काय शो दिला का नाही?
नाही.
शो नाही दिलास?
नाही.
मग शो ना आपण नाही शो देणार भाई.
शिवाय.
हा बोलू उठतो मी.
नाही नाही.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
हे मजा तर आहे लागा धरून बिया.
दहा आलो रे.
चालू दहा पण.
अभी पत्ता आहे का?
उठलं होतं तुमचे तो पण.
अभी मजा आहे का?
तू तिघं उठलं.
ए बेकडे पुढा बेड पुढा.
मला फेस आला आता.
हा चल बे बे तीन चार
ए काय गुरु, ए काय रू साहिल, सो देतो, ए सो दे सो दे सो दिला.
चल घे.
और पत्ता तो सांगा मेरे काय है ये, ये पत्ता सांगो ये, एवढा कॉन्फिडन्स.
ये
फर्स्ट आहे का रे? वाटलंच मला फर्स्ट आहे. मोठा राऊंड माझ्याकडे राऊंड होता, बट त्याकडे फर्स्ट मोठी होती. आयसो सगळे बिया यार गांडावणी केली तुम्ही,
केली तेव्हा वाटा पण काढली रे. अरे वाटा काढली.
बेंचो कंगाल केली मला.
पत्ते द्यायचा वाटा नको.
होय.
पीस धर.
माझी विषय आहे, थांबा आलो. कोण बन मध्ये खेळतायत, मजा येणार आहे. पाच पाच बन आहेत.
जाऊ दे, थांबायचं नाही, मोजून ठेवायचे आधी.
आम्ही सर्व पॅक झालोय. सो पण देत नाही रे कोण. हा, तो तिकडे आर्यन त्याला वर घालतोय, तुझाच आहे बन बन माहीत आहे.
तुला ठेवाय
आणि हा इकडे आकाश.
आकाश, तुला ठेवाय.
ए बघूया कोणाच्यात किती दम आहे. आज दिला नाही शो.
चला आपल्या
आता तो पहिला बघणार आणि तू पहिला सांगणार. हे काय पहिला पत्ता काय, पहिला पत्ता काय दाखव, पहिला पत्ता काय?
काय लागो
नववा नववा स्टॉप आहे. इकडे काय आईला अठ्ठा. अरे तू एक आईच्या गावात घे, तुझा पहिला पत्ता का बे ऋषी, तुझा नववाच बाज आहे.
एक बासा
रा इकडे कायच नाही रे यार. सत्ता
काय रे राणी होतात मोठा होता राणी तुझा म्हणून
अरे तुझा होता.
ए राणी साक्षीला काय होता पांडे तुला?
राणी होती नववा
साक्षीला काय? मला काय होता साक्षीला? अठ्ठा होता. बरं आलं मी पॅक केला.
झोपवली असती.
हा, भाई मला एका मतान मोठा होता तुझ्या आईला. हे दोघं बन मध्ये शो दिला त्याने. छक्क्याची जोड आहे ऋषी तुला. बगर बघ, अरे बघा बन मध्ये येऊन काय फालतू रे हे.
अरे समजून जायला मला आहे ना.
आता खरी मजा येणार. दहा बन आहे गौरव. पाण्या टाकलेस ना? ए आर्यन टाकलेस ना तू? आर्यन टाकलेस ना? हे पॅक कर. हा पांड्या सांगतो, तू याचा पत्ता बघितलास ना?
हा काय पत्ता पॅक केला काय करेल दोघं जण आले.
हा ठीक आहे ठीक आहे चालेल. गौरव तू पण पॅक. आयला पत्ता बघ काय होणार रे?
मी तुडवले.
हावरे पण बघा इथे आयला. हा हा इथं
काय करतो?
हावरेपणा दिसला इथं ठेवलं होतं मी, लक्ष कुठे आहे तुमचं?
आईच्या गावात काय होतं कलर?
मी चांगला कलर होता.
अरे असं कोण आलं, असं कोण आलं?
काम हे काम करा माझं तो
स्टील बाई. अहो असं कोण, थांबा, अहो थांबा. अहो नाही, हे पोरांना सांगतो ऐकतच नाही.
त्याला सांगू काय काय तू तू नान लावे साल्या आला भोसडी हाट साल्या उलटी हे मानव तुझ्या.
बियाण खेळ. अहो नाही, मी त्यांना बोललो की अहो नको नको. ऐक असं नको कुठे. आता मी यांना सांगतो खेळू नका.
कसे रे खेळाय?
असं ना बसताव तुम्ही. हे असं ना माझ्याकडे खेळतात रे.
मी गौरवजी नाही.
नाही नाही, बघ आपले बिया काय असं ना, असं ना घ्या बिया बघा घ्या. असं ना स्टील वाडी वाडीचे एक झाडाचे कार्यकर्ते बघा. असं काय होतो. ओ अशोकना आले, आईच्या गावात आले आले अशोकना आले रे. चला आपले संपव तुम्ही बिया, काय हरकत नाही.
मी हेल्मेट उठवले
चारच टाका तुम्ही, मोठे चाल नको.
हे फुंड न्यारे ना पॅक करत तयार करतो, पत्ता विकत घ्यायला
आईला बघितलं की अशोकांना पत्त्यान खेळले, गँगलर माणूस आहे. तुम्हाला काय वाटला? हे बघतो आम्ही, आम्ही बघून येतो, हा, बघून येतो आम्ही.
पत्ता विकत घ्या हे.
अशोकांना चाला तुम्ही. अशोकांना मी आता बियाणं जातो आणि आणतो बिया, तुम्ही फक्त चाला. अशोकांना चाला तुम्ही. अरे होय, कुठच्या कुठे बघितलेला? हे साहिल, साहिल टाक तू बिंदास. हा अशोकांना I love you. हा अशोकांना I love you. जाडेडे बिया टाकली आहेत म्हणजे समजून जा, हे अपोजिशन पार्टी जाडे बिया टाकलेल्या आहेत.
बारा
आला काय का मी याला सेम पता शकतो. साहिल खोल देस रे.
जोड आहे.
जोड आहे कसली आहे? अबे यार सी यार असं का तुम्ही आम्हाला तरा आलो का आम्हाला? अशोकांना काय आम्हाला तुम्ही अशोकांना उलगवली मला. अशोकांना मी तुमच्या कंपाऊंडात जाणार बियाणा.
कोणती विषय
एक दोन टाकले दोन.
फायनली आम्ही आता शेवट करतोय आणि शेवटचा सर्वांचा दोन दोनचा डाव होतो ना, आता शेवटचा सगळ्यांचा डाव
ग बाई धावाड्या
काय संपल्या होत्या बिया.
दहा दहा बियांचा डाव आहे. तर बघूया तसं दहा दहा. ए साहिल, साहिल आपली पिशवी ओपन करून देऊ. साहिल पिशवी ओपन करून देऊ. हे सस्पेन्स क्रिएट झाला पाहिजे पांड्या.
अरे वीस टाकलेत मी.
या गौरवला आहे धावड्या त्याच्या दहा त्याचा.
का र
त्या दोघांचा लावणार आहे गौरवने.
दोन लावलाय. माझा माझा आणि
कोणचा?
लावला तुम्ही पण लावू शकता.
माझा माझा आणि माझा.
माझा? अरे माझा मला व्हिडिओ बनवतोय तुझा आणि माझा आहे का?
हे तुम्ही लावता तुम्ही अजून एक्स्ट्रा लाव कोणचा?
कोणता?
गांड मार.
गौरवने माझा लावला. गौरव तू तरणार.
जास्त लालच नाही करायचं.
त्या मागे पत्ते वाटत.
अरे लास्ट रे संपला.
बादशाह राणी बादशाह. अरे राणी गोटू.
तुझा अजून एक ना बबलूचा नाही लावला
अरे माझा गौरव लावला नाही.
तोच ना.
मला बादशाह आलाय भाई. बादशाह आपण येतो, बादशाह आहे का?
साईडला
गुलाम किती रे? गुलाम का गुलाम आया?
हा झाला मेला आला ह्याला
झाला गौरव, माझा डाव लावला नाही त्यानं.
हाय
दुरी
गेला.
काय गेला आपण एका दुरी चटणी चटणी होऊ शकते इकडं.
हा रे
तो पण गेला. पांड्या तू आजकाल.
हा कलर रे.
तर आलाच तर.